नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम anganwadi sevika आणि मदतनीस ताई यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत की त्या ठिकाणी लोकसत्ता पेपरमध्ये जी बातमी आलेली आहे त्या संदर्भामध्ये anganwadi sevika आणि आश मदतनीस यांच्या संदर्भामध्ये नेमके काय अपडेट आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत की प्रोत्साहन भत्त्याचं सध्याचं स्टेटस काय आहे, कामाचे तास जे आपल्याला दोन तास वाढवून मिळालेले आहे त्या संदर्भामध्ये शासनाचं नेमकं काय म्हणणं आहे, ते कमी होणार आहेत का, आपलं जे मानधन आहे त्याचं रूपांतर वेतनामध्ये होणार आहे का, पेन्शन संदर्भामध्ये नेमकी अपडेट काय आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन जो आपला टक्केवारी देत असतो, आपला जो हिस्सा देत असतो त्यामध्ये किती वाढ होणार आहे, त्यानंतर जी पगार आपल्या सध्या आश anganwadi sevika आणि आशाताईंना मदतनीस ताईंना मिळत आहे तर त्या संदर्भामध्ये एकंदरीत त्यांना ज्या हाल अपेष्टा भोगाव्या लागत आहेत त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. मदतनीस ताईंना जे अनेक वेळा इंधन आणावं लागतं गॅस संपल्याच्या नंतर, त्या संदर्भामध्ये वाढीव भत्ता किती मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲप संदर्भामध्ये ज्या अडचणी सध्या येत आहेत आपल्या भगिनींना त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत आणि प्रोत्साहन भत्त्याचा निधी आपल्या खात्यावरती कधी जमा येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचसोबतच anganwadi sevika ताईंचा पगार हा पंचवीस हजार रुपये आणि मदतनीस ताईंचा पगार हा वीस हजार रुपये व्हायला पाहिजे. या संदर्भामध्ये आपण जी मागणी सातत्याने करत आहोत त्या संदर्भामधला आढावा आपण घेणार आहोत. आपण सुरुवातीला माहिती पाहणार आहोत ती म्हणजे लाडक्या बहिणी जमवणाऱ्या ताईच उपेक्षित ही जी लोकसत्ताने बातमी दिली होती त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत की अंगणवाडी सेविकांना अद्याप प्रोत्साहन भत्त्याची प्रतीक्षा ही अतिशय महत्त्वाची बातमी टाकलेली आहे. आता ही बातमी कुठल्या वृत्तपत्राने घेतलेली आहे, या ठिकाणी लोकसत्ता या वृत्तपत्राने घेतली आहे. परंतु मी सर्व anganwadi sevika ताईंना आणि मदतनीस ताईंना सांगू इच्छितो की आपल्या लाडक्या बहीण योजनेचे जे आपण पैसे भरले होते म्हणजे फॉर्म भरले होते तर त्याचे पैसे तुमच्या खात्यावर आणखी आले नाहीत, ज्याला आपण प्रोत्साहन भत्ता म्हणतो, तर तो प्रोत्साहन भत्ता त्याचे पैसे पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे भेटायला पाहिजे ही मागणी आपण सातत्यानं गुरुजन चॅनलच्या माध्यमातून करत होतो. अनेक आपल्या बहिणी अशा आहेत की ज्यांनी आपले जुने व्हिडिओ बघितलेले आहेत तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आठवत असेल की आपण पन्नास रुपये फॉर्मचे पैसे कधी भेटणार आहेत, त्यांनी लवकरात लवकर मिळायला पाहिजे अशी सातत्याने आपण मागणी करत होतो. आणि आता आपल्या लढ्याला आपल्या मागणीला या ठिकाणी यश येताना कुठेतरी दिसत आहे. बघा तुम्ही काय लिहिलेलं आहे की लाडक्या बहिणी जमवणाऱ्या ताईच उपेक्षित, म्हणजे anganwadi sevika ताईंनी जो फॉर्म भरले होते त्याचे पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे पैसे आणखीन आलेले नाहीत अशी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आहे. तर या संदर्भामध्ये अशी माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने आणलेल्या लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकाच उपेक्षित आहेत. शासनाने योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचं जाहीर केलं होतं. योजनेमुळे महायुतीच्या मतांना प्रोत्साहन मिळालं, म्हणजे त्यांना जास्त मतं मिळाली आणि आपल्याला माहिती की त्यांना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. तरी ताईपर्यंत भत्ता पोहोचलेलाच नाही, म्हणजे आश anganwadi sevika ताईंपर्यंत आणखीनसुद्धा या योजनेचे पैसे मिळालेच नाहीत. योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनाने अंगणवाडी सेविकांना सहभागी करून घेतले होते. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर या बातमीचा इम्पॅक्ट काय झाला बघा.
तर त्या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माया परमेश्वर, त्यांनी एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडणुकीमुळे anganwadi sevika आणि मदतनीस यांना मोबदला मिळालेला नाही. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता सुरू होती, त्यामुळे त्यांना मोबदला मिळालेला नाही आहे. आता महिला व बालविकास खाते कुणाकडे जाते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. नवीन मंत्र्याकडे आमची पहिली मागणी हीच असेल की त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता लवकरात लवकर देण्यात यावा. आता दुसरी याच्यावरती प्रतिक्रिया आलेली आहे महिला व बालविकास अधिकारी रायगड जिल्हा परिषद, त्यांनी या संदर्भामध्ये काय स्पष्टीकरण दिलेले आहे आपण ते बघू. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेसाठी द्यायच्या प्रोत्साहन भत्त्याचा प्रस्ताव महिला बालविकास विभागामार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यात आला आहे. तो शासन स्तरावर प्रलंबित आहे. आमचा पाठपुरावा सुरू आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे आपण जी मागणी सातत्याने करत होतो की आमच्या अंगणवाडी सेविकाताईंच्या आणि मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये जो प्रोत्साहन भत्ता आहे तो लवकरात लवकर यायला पाहिजे. म्हणजे साप बिळामध्ये गेल्याच्या नंतर जशी काठी मारून उपयोग नाही, अगदी तशाच पद्धतीनं आमच्या बहिणींना त्या ठिकाणी अडीअडचणीमध्ये संकटाच्या समयी जर पैसे मिळत नसतील आणि नंतर मिळत असतील तर त्याचा काय उपयोग, हा उपयोग काय आहे, बरोबर आहे की नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपण काय केलेलं आहे की अंगणवाडी सेविका ताईंना पंचवीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे आणि मदतनीस ताईंना वीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे, अशी मागणी आपण सातत्याने करत आहोत. तर अशी मागणी केल्यामुळे अनेकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. तुमची बातमी खोटी आहे, तुम्ही असं कसं सांगता, असं आता आपल्याला म्हणतात. आता मला सांगा बरं अंगणवाडी सेविका ताईंनो आणि मदतनीस ताईंनो, महागाई सध्या किती आहे? तुम्ही जर आता तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत जेव्हा जेव्हा अंगणवाडी सेविका ताईंनी आणि मदतनीस ताईंनी जोपर्यंत मागणी केली नाही पगारवाढीची तोपर्यंत शासनाने पगारवाढ स्वतः दिली का नाही? आता शासनाला का हे लक्षात येत नाही का की म्हणजे महागाई आहे म्हणून, किंवा दहा हजार रुपयामध्ये, बारा हजार रुपयामध्ये, आठ हजार रुपयामध्ये, पाच हजार रुपयामध्ये जीवन जगणं शक्य आहे का? नाही आहे. हे याची याची कल्पना शासनाला नाही आहे का? आहे. तरीसुद्धा अंगणवाडी सेविकाताईंनी आणि मदतनीस ताईंनी मागणी केल्याशिवाय शासनाने पगार वाढवली का? नाही. आपल्याला तर पगारसुद्धा मिळत नाही, म्हणजे त्याला आपण मानधन म्हणतो. तर मग अशी अडचण असताना जर आपण आतापासूनच जर रेटा लावून ठेवला की नाही बा अंगणवाडी सेविकाताईंना पंचवीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे आणि मदतनीस ताईंना वीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे. आता मागणी करणं चुकीचं आहे का? नाही आहे. मागणी केल्याशिवाय शासन देते का? नाही आहे. मग मागणी केल्याशिवाय पर्याय आहे का? नाही आहे. मग करा. कारण की जोपर्यंत आपण आपल्या हक्कासंदर्भामध्ये, न्यायासंदर्भामध्ये मागणी करणार नाही शासनाला, तोपर्यंत शासन दखल घेणार नाही. आतापासूनच ही मागणी व्हायला पाहिजे की त्या ठिकाणी महा सध्याची महागाई दर लक्षात घेता आणि इतर कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांची पगार लक्षात घेता आम्हाला सुद्धा तेवढ्या प्रमाणामध्ये मिळाला पाहिजे. अशी मागणी करणं कुठेतरी चुकीचं नाही आहे. आपण मागणी करू शकतो ना. चुकीच्या पद्धतीनं करणं, चुकीच्या पद्धतीने मागणी जर केली तर ते चुकीचं आहे, असंवैधानिक पद्धतीने केली तर ते चुकीचं आहे, परंतु मागणी करणं हे काही चुकीचं नाही. त्यामुळं अनेकांना वाटतं की ही बातमी खोटी आहे वगैरे, तर ही काही बातमी खोटी नाही. आपण शासनाकडे तशी मागणी करत आहोत. पाठपुरावा करणं सर्व संघटनांचं काम आहे आणि मला असं वाटतं की सर्व संघटना त्या ठिकाणी सक्षम आहेत. सर्व संघटनांचं त्यामध्ये काही दुमतसुद्धा नसणार आहे की पा पंचवीस हजार रुपये पगार व्हायला पाहिजे. आता शासन देतं की नाही ही अडचण आहे, परंतु शासनाकडे पाठपुरावा करणं आपलं काम आहे, त्यामुळं आपण करत आहोत.
आणि मुळात शासनाला सुद्धा वाटतं की अंगणवाडी सेविका असतील, मदन मदतनीस ताई असतील, ह्या प्रचंड काम करतात. आता शासनाला सुद्धा वाटतं की आपण द्यावं, परंतु आपल्याला सुद्धा माहिती आहे की शासनासमोर सुद्धा अनेक अडचणी आहेत, विविध खाते आहेत, त्यांना पगार द्यायचा आहे, त्यांचं मानधन द्यायचं आहे, विकास कामांवरती खर्च करायचा आहे. त्यामुळे कुठेतरी शासनाची इच्छा असून देखील त्या ठिकाणी शासन कुठेतरी कमी पडतं. शासनाची इच्छा असते, बरोबर आहे की नाही असं नाही, प्रत्येक शासनाचीच असते, ते केंद्र शासन असो अथवा राज्य शासन असो. मग यामध्ये काय करायला पाहिजे, नुसतं राज्य शासन राज्य शासनाने जर पूर्ण भार उचलतो म्हटलं तर कठीण होऊ शकतं, त्यांच्या आर्थिक घडीवर आणि आर्थिक तिजोरीवर भार येऊ शकतो. त्यामुळे केंद्र सरकारने आपला जर टक्का वाढवला म्हणजे हिस्सा हिस्सेदारी वाढवली आणि राज्य सरकारने थोडी वाढवली तर याचा फायदा मग त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीस ताईंना होऊ शकतो. फायदा होऊ शकतो म्हणजे त्यांच्या कष्टाचं मोल, त्यांच्या परिश्रमाचं फळ त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतं. तर अशी आपली इच्छा आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी येत आहेत, कारण की प्रोत्साहन भत्ता जो मिळतो तर त्याच्यामधला बहुतांशी भाग म्हणजे जवळपास सर्वच हे पोषण ट्रॅकर ॲपवरती डिपेंड आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपच्या निमित्ताने कसं झालेलं आहे, अनेक ग गावांमध्ये, उदाहरणार्थ आमच्या इकडे वाशिम मेळघाट असेल तर मेळघाटामध्ये रेंजची अडचण जाते. त्याच्यानंतर गडचिरोली जिल्हा असेल किंवा चंद्रपूर भागामधला काही जो यवतमाळ जिल्हा असेल त्या ठिकाणी काही गावं असेल की ज्या ठिकाणी रेंजचाच प्रॉब्लेम येतो. अशीच प्रॉब्लेम त्या ठिकाणी कोकणामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये येतो. मराठवाडा असो की विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा उत्तर महाराष्ट्र असो, तर प्रत्येकच ठिकाणी काही ना काही प्रमाणामध्ये अडचणी येतात. मग त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲपवरती माहिती भरल्या न गेल्यामुळे जर अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास जर उशीर होत असेल तर यामध्ये ताईंचा दोष काय, तर ही बाब जी आहे ते शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ही तांत्रिक अडचणी आहेत, त्या तांत्रिक अडचणीवरती कशा पद्धतीने मात करता येईल आणि ह्या तांत्रिक अडचणींचा तोटा कुठेतरी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना होऊ नये यासाठी शासनाने गंभीर दखल घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता हिवाळी अधिवेशनामध्ये नेमकं अशा आणि अंगणवाडी ताईंचा त्याचबरोबर आशा सेविकांचा विषय कोणी मांडेल का असा अशी असं म्हणजे सर्वांनाच वाट बघून होत्या, परंतु त्या ठिकाणी निवडणुकीपूर्वीच तो जी आर आल्यामुळं आणि पगारवाढीचा पगार म्हणजे तो निर्णय झाल्यामुळं त्या ठिकाणी कुठेतरी चर्चा होताना दिसलेली नाही आहे. परंतु आगामी काळामध्ये त्या ठिकाणी विविध संघटनांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका ताई असतील, तुम्हीसुद्धा आणि यूट्यूबसुद्धा अतिशय चांगलं माध्यम आहे. या ठिकाणी एक एक व्हिडिओ त्या ठिकाणी हजारो अंगणवाडी सेविका ताई पाहतात. तर तुम्हाला माहीत असेल की अनेक क्रांती जी आहे ते सामाजिक माध्यमांच्या वरून सुद्धा झालेली आहे. त्यामुळे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यावरती सुद्धा अंगणवाडी सेविका ताईंनी आणि मदतनीस ताईंनी व्यक्त व्हायला पाहिजे, कमेंट लिहायला पाहिजे आणि अशा प्रकारचे व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, जेणेकरून जागरूकता येईल. कारण की आतापासून जर आपण ही मागणी लावून ठेवली नाही, आता कुठेतरी आपण पंचवीस हजार रुपयाची मागणी ठेवली तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण जेवढं मागतो त्याच्यापेक्षा शासन कमीच देतं. त्यामुळं पंचवीस हजाराची मागणी लावून ठेवायलाच पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि नेमकं सध्याच्या महागाईच्या काळामध्ये तुम्हाला मिळणारा पगार हा सफिशियंट आहे का हे सुद्धा आम्हाला कळवून सांगा. तर याबद्दल तुमचं काय मत आहे, या तुमची प्रतिक्रिया आणि तुमचे अमूल्य प्रतिसाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
आम्ही सुद्धा जी मागणी करतोय ती चुकीची आहे, बरोबर आहे, याबद्दल तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण की शेवटी हे चॅनल तुमच्यासाठी आहे. तुम्ही जोपर्यंत आम्हाला काही कळवणार नाही तोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी काही माहिती पडणार नाही. तर मी पुन्हा एकदा अशा अंगणवाडी सेविका ताईंना विनंती करतो की तुम्हाला काय वाटतं की मी कोणत्या व्हिडिओवर कोणत्या मुद्द्यांवरती व्हिडिओ बनवायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता थांबतो, धन्यवाद.